नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये जे काही वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात, त्यामध्ये विशेष म्हणजे इंजिनिअरिंगची ही एक फार मोठी प्रवेश प्रक्रिया असते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया म्हणजे मेडिकलची ॲडमिशनची प्रवेश प्रक्रिया. तिसरी महत्त्वाची म्हणजे फार्मसी असेल, त्यानंतर नर्सिंग असेल, फिजिओथेरपी असेल. अशा वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भानं विद्यार्थी व पालक जे येतात त्या त्या कोर्सेससाठी एनरोल होत असतात प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेऊन. तर ज्या मुलांना, ज्यांनी नीटची तयारी केली परंतु स्कोअर कमी आलेला आहे, परंतु सोबत सोबत त्यांनी PCB CETची परीक्षा दिली होती, जी की फार्मसीसाठी किंवा फार्मडीसाठी लागू आहे, किंवा BSc नर्सिंगची CET दिलेली आहे, किंवा नीट दिली होती परंतु स्कोअर कमी आलेला आहे, म्हणजे आता फिजिओथेरपीला सुद्धा ॲडमिशन घेण्याची तयारी आहे. तर असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांचं मेडिकलचं स्वप्न तर पूर्ण होणार नाही, परंतु इतर जे ऑप्शन्स आहेत अदर, त्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना एनरोल करायचं आहे. तर बऱ्याचदा वेगवेगळे जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्या माध्यमातून बऱ्याचदा मेडिकलच्या संदर्भातले सगळे अपडेट्स किंवा त्या त्या संदर्भातले व्हिडिओ रेग्युलर पोस्ट होतात, ती माहिती पालकांना आणि विद्यार्थ्यांना मिळते. परंतु बऱ्याचदा इंजिनिअरिंगच्या व्यतिरिक्त, फार्मसी, इंजिनिअरिंग मेडिकलच्या व्यतिरिक्त इतर जे काय कोर्सेस आहेत तर त्याची माहिती मिळत नाही आणि मग पालकांना बऱ्याचदा चिंता होते की नेमकं याची काय प्रोसेस चालू आहे. सो आज या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राची फार्मसीची प्रक्रिया कधी सुरू होईल, नर्सिंगची प्रक्रिया कधी सुरू होईल, फिजिओथेरपीचे ॲडमिशन्स कधी सुरू होतील, असं शॉर्टमध्ये सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, गरजू मुलांना शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्र CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलला जर आपण व्हिजिट केलं, ॲडमिशन पोर्टल जे आहे 2024-25 सेशनचं, त्यावर जर क्लिक केलं तर त्यावर तुम्हाला बी फार्मसी आणि फार्मडी नावाची एक लिंक आहे की ज्यावर अजून कुठली प्रोसेस सुरू झाली नाही. परंतु त्याच्या अजून थोडंसं खाली जर आपण गेलो तर तिथं बी फार्मसी आणि ब्रॅकेटमध्ये प्रॅक्टिस असं ऑप्शन दिलेलं आहे. आणि बऱ्याचदा त्यावर जर क्लिक केलं तर त्यासाठीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही 29 जुलैपर्यंत उपलब्ध आहे. तर ती बऱ्याचदा ती प्रोसेस पाहून बऱ्याचदा पालकांना वाटतं की फार्मसीचे रजिस्ट्रेशन सुरू झालेत, त्याची ॲडमिशनची प्रक्रिया सुरू झाली आणि आपल्याला तर अजून माहीतच नाही किंवा आपण त्याचं रजिस्ट्रेशनच केलं नाही. तर मित्रांनो, लक्षात घ्या, बी फार्मसी प्रॅक्टिस हा जो काय कोर्स आहे हा काय नवीन नाही, हा जुनाच आहे. परंतु याला फारशी डिमांड नसते किंवा याला फारसे विद्यार्थी एनरोल होत नाहीत आणि याचे कॉलेज पण महाराष्ट्रात फारसे नाहीत. त्यामुळं जसं बी फार्मसीचा जो डिग्री कोर्स आहे 4 इयर्सचा, ज्याला भरपूर विद्यार्थी एनरोल होतात, तसं बी फार्मसी प्रॅक्टिस हा जो काय कोर्स आहे याला मुलं फारसे एनरोल होत नाहीत. आम्हीसुद्धा बऱ्याचदा कुणालाही हे रिकमेंड करत नाही, कारण त्यामध्ये फारशी पुढं काही संधी मुलांना उपलब्ध नसते. सो बऱ्याचदा इंडस्ट्रीमध्ये सुद्धा त्या विद्यार्थ्यांना एंटरटेन केलं जात नाही. त्यामुळं बी फार्मसी जो रेग्युलर कोर्स आहे त्याला विद्यार्थी बऱ्याचदा जातात. काही मुलांना फार्मडी करायचं असेल तर तेही फार्मडीसाठी PCB CETच्या माध्यमातून जातात.
थोडक्यात सांगायचं असं की फार्मसीची जी काय रजिस्ट्रेशन प्रक्रिया आहे महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून जी राबवली जाते ती अजून सुरू झाली नाही, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. त्यानंतर सेम अशाच पद्धतीनं जर आपण महाराष्ट्र CET सेलच्या पोर्टलला व्हिजिट केलं, राईट साईडला खाली UG नीटच्या खाली नर्सिंगची लिंक आहे, त्यावर सुद्धा अजून कुठलीही प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. म्हणजे नर्सिंगचे सुद्धा ॲडमिशन्स अजून महाराष्ट्रामध्ये सुरू झालेले नाही आहेत. त्यानंतर फिजिओथेरपी, तर फिजिओथेरपीची रजिस्ट्रेशन प्रक्रिया जी येते ती महाराष्ट्राचे जे ॲडमिशन्स होतात मेडिकलचे तर ती एकाच सोबत असते, त्याचं रजिस्ट्रेशनच एक असतं. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला जर महाराष्ट्रामध्ये MBBS घ्यायचं, BDS घ्यायचं, BMS घ्यायचं, BPTS घ्यायचं, तर या सगळ्यांसाठी एक कॉमन रजिस्ट्रेशन असतं, त्यासाठी वेगळी रजिस्ट्रेशन प्रक्रिया करावी लागत नाही. एकच रजिस्ट्रेशन जर केलं आपण तर त्यामध्ये तुम्ही MBBSची चॉईस फिलिंग करू शकता, त्यामध्ये तुम्ही BDSची चॉईस फिलिंग करू शकता, BMSची करू शकता, BHMSची करू शकता, BUMSची चॉईस फिलिंग करू शकता आणि इव्हन दो BPTS, BP&O, BASLP हे जे काही इतर कोर्सेस आहे याची सुद्धा चॉईस फिलिंग तुम्हाला करता येते. म्हणजे काय, जेव्हा महाराष्ट्राची मेडिकलची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल त्याच वेळेस तुमचं फिजिओथेरपीचं रजिस्ट्रेशन तुम्हाला करता येईल. त्याच्या अगोदर करता येणार नाही, त्याच्यानंतर ते होत नाही किंवा त्यासाठी वेगळं काही आपल्याला करायचं नाही आहे. एकदा महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झाली की मग त्यामध्ये आपण भाग घेऊन BPTSसाठी सुद्धा आपल्याला रजिस्ट्रेशनमध्ये जाता येतं. सो हे झालं फार्मसी, नर्सिंग आणि फिजिओथेरपीच्या संदर्भात. इतर जे काय वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया आहेत त्या ज्या सुरू झालेल्या आहेत त्या संदर्भात आपण ऑलरेडी अपडेट केलेलंच आहे. इंजिनिअरिंगची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली आहे, 28 तारीख आता अंतिम डेट आहे, 29पर्यंत व्हेरिफिकेशन होईल. त्यानंतर direct second year engineering, direct second year pharmacy याची रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू झालेली होती, त्याचे अपडेट आपण त्या त्यावेळेस दिलेले आहे. हालाकी त्याची प्रक्रिया आपण राबवत नाही, पण त्याची माहितीसुद्धा पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आपण शेअर केलेली होती. इतर अजून जे काय कोर्सेस आहेत जे वेळोवेळी तुमच्यासाठी अपडेट्स म्हणून मला जर द्यायचे असतात तर ते मी भलेही मी ती प्रक्रिया राबवत नाही, परंतु त्याची पण माहिती मी देण्याचा प्रयत्न पालकांना करत असतो. कारण वेगवेगळ्या ग्रामीण भागातले इतर ठिकाणचे पेरेंट्स, शहरातले पेरेंट्स आपले व्हिडिओ पाहतात, त्यातून त्यांना माहिती मिळते आणि त्यांचे त्यांचे जे काय त्यांनी प्रयत्न केलेले आहेत, मार्क्स त्यांना जे मिळालेले आहेत त्या त्या प्रवेश प्रक्रियेच्या माध्यमातून, त्यामधनं मग त्यांना ती ॲडमिशन घेण्याची सोय उपलब्ध होते. म्हणून तुर्तास ज्यांना फार्मसी करायचे, ज्यांना नर्सिंग करायचे, ज्यांना फिजिओथेरपी करायचे, पॅनिक होऊ नका. MBBS, BDS, BMS, BHMSच्या प्रोसेससोबत फिजिओथेरपीची प्रक्रिया सुरू होईल. एकदा ऑल इंडियाचं शेड्यूल आलं मेडिकलचं की महाराष्ट्राचं येईल, त्याला सोबत सोबत फार्मसीचा आणि फार्मडीचं शेड्यूल येईल, ते तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. नर्सिंगची प्रक्रियासुद्धा मेडिकलचे ॲडमिशन सुरू झाल्यानंतर सोबत सोबत सुरू होईल आणि या व्यतिरिक्त फिजिओथेरपीचं तर मेडिकलसोबत होणारच आहे. सो अजून काय तुमचा प्रश्न असेल, मत असेल किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल, निश्चितपणे कमेंटमध्ये हक्कानं मेन्शन करा. योग्य मुद्दा वाटला, जेन्युइन मुद्दा वाटला तर त्यावर सुद्धा मी नक्की व्हिडिओ पोस्ट करेल. ठीक आहे, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.